फॉर्म भरताना काही लोकांनी विचारलं आणि विचारल्यानंतर मी त्यांना एकच उत्तर दिलं की ह्या निवडणुकीमध्ये माझ्या जीवनामधली सर्वात ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय देणारी ही निवडणूक राहील. ह्या निवडणुकीमध्ये अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष प्रचंड मताने निवडून येईल. आतापर्यंत सिल्लोडच्या इतिहासामध्ये इतक्या मताने कोणीही निवडून आला नाही. मी जनता जनार्दनचा कौल पाहू लागलो. मी म्हसोबा महाराजापासून तर लगे डायरेक्ट शास्त्री कॉलनी, टिळक नगर, शिवाजी नगर, जयभवानी नगर किंवा म्हसोबा गल्लीच्या पा पा पाठीमागं पाहिले तर ब्राह्मण गल्ली असेल, तेली गल्ली असेल, बौद्ध वाडा असेल, त्याच्या बाजूला लाल वाडा असेल, मुस्लिम एरिये, सर्व जाती धर्माचे पाहिल्यानंतर हे क्रांतिकारी निर्णय लागणारे, यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही.
साहेब, विरोधकांना उमेदवार मिळण्यासाठी सुद्धा दमछाक झाली होती, आपण कसं पाहता याच्याकडे?
नाही, खरं म्हणजे विरोध विरोधी पक्षांनी सर्व विरोध करून पाहिला, कोणाकडेही उमेदवार नाही आहे. हे बाकीचे उमेदवार जे उभे केलेले ते कसे उभे केलेले, का उभे राहिलेले, कशासाठी उभे राहिलेले, हे मला पूर्ण त्याची जाणीव आहे. आणि हे लोक निवडून येणं तर सोडा, परंतु त्यांची डिपॉझिट बी वाचून घेतली तर फार मोठी गोष्ट राहील या सिल्लोडसाठी. मी या सिल्लोड नगरीमध्ये जन्मलो. या सिल्लोड नगरीने मला राजकारणाची रूपरेषा आणि दिशा दाखवली. मी आज ज्या पदावर आहे त्यामध्ये सिंहाचा वाटा सिल्लोड शहराचा असतो. आणि या सिल्लोड शहरामध्ये गेल्या त्रेचाळीस वर्षापासून शेव पहिली शेवटची ग्रामपंचायत पहिली नगरपालिकेपासून आजपर्यंत असा मतदानाचा वातावरण, असा आम-, आमच्या माता भगिनी असेल, बांधव असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांनी जो मताचा कौल दिला, ह्या मताचा कौलचा निकाल पहिले मी तुम्हाला तीन तारखेच्या ज्या ब्रेकिंग न्यूज लागाल तुमच्या चॅनलवर निश्चित ते लोकांमध्ये येईल.
ठीक, धन्यवाद.